नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधी महत्वाचा ठरतोच. म्हणजे नवीन गोष्टी कशा शिकायच्या प्रभावीपणे. आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडतोच की काही लोक जन्मताच हुशार किंवा प्रतिभावान असतात का, की ही कौशल्ये मेहनतीने मिळवता येतात? आणि हे जलद वाचन, चांगली स्मरणशक्ती, हे सगळं खरंच शक्य आहे का?
हो, नक्कीच. हे प्रश्न खूप महत्वाचे आहेत. आणि चांगली गोष्ट म्हणजे यावर भरपूर संशोधन झालेलं आहे, म्हणजे अभ्यास पण झालाय. आज आपण याच विषयात जरा खोलवर जाऊया. त्यासाठी आपण Jeff Colvin, Carol Dweck, Daniel Coyle, Matthew Syed आहेत, जॉनाथन लेव्ही, अँथोनी मेटिव्हियर अशा अनेक तज्ज्ञांची पुस्तकं बघणार आहोत. आणि बोडोविन सेंटरसारख्या संस्थांच्या अभ्यासातून काय महत्त्वाचं मिळालंय त्यावर पण बोलू.
सोपी कशी करता येईल, प्रभावी आणि हो, जास्त आनंददायक कशी बनवता येईल हे समजून घेणं. माहितीचा इतका भडमार असतो की नाही, त्यातून नेमकं कामाचं ज्ञान कसं बाजूला काढायचं यावर लक्ष केंद्रित करूया. चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या मोठ्या प्रश्नानं, प्रतिभा विरुद्ध प्रयत्न, काय जास्त महत्वाचं?
अगदी. हां, खूप मोठा डिबेट आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की यश हे नैसर्गिक प्रतिमेवर अवलंबून असतं. पण जेफ कॉल्विन आहेत ना, त्यांचं टॅलेंट is over rated नावाचं पुस्तक आहे. ते या कल्पनेला जोरदार आव्हान देतात. ते म्हणतात की ज्यांना आपण म्हणतो की नाही की हे नैसर्गिक प्रतिभावान आहेत, उदाहरणार्थ टायगर वुड्स घ्या किंवा अगदी विन्स्टन चर्चिल, यांच्या यशामागे हजारो तासांचा हेतुपुरस्सर सराव असतो. डेलिबरेट प्रॅक्टिस म्हणतात त्याला.
हजारो तास, पण फक्त सराव नाही म्हणताय तुम्ही, हेतू पुरस्कार सराव. काय फरक आहे यात?
The talent कोडमध्ये याबद्दल छान सांगितले. हेतुपुरस्सर सराव म्हणजे केवळ एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करत राहणं नाही, तर आपल्या क्षमतेच्या अगदी सीमेवर जाऊन प्रयत्न करणं. म्हणजे जिथे आपल्याला थोडं जड जातंय तिथे. आणि महत्त्वाचं म्हणजे चुका ओळखून त्या सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणं. कॉयल यांच्या मते अशा केंद्रित सरावामुळे मेंदूमध्ये अक्षरशः भौतिक बदल घडतात. मायेलिन नावाचा एक थर मज्जापेशींभोवती म्हणजे न्यूरॉन्सभोवती तयार होतो.
मायलिन. ते काय असतं नक्की, म्हणजे थोडं?
हो, सांगतो. सोप्या भाषेत सांगायचं तर मायेलिन हे मज्जापेशींसाठी इन्सुलेशनसारखं काम करतं. जसं आपल्या इलेक्ट्रिक वायरवर प्लास्टिकचं कव्हर असतं की नाही, तसं समजा. हे मायेलिन जेवढं जाड असेल तेवढं मज्जापेशींमधून संदेशांचा प्रवाह म्हणजे सिग्नल जास्त वेगवान आणि अचूक होतो. म्हणजेच काय, तर योग्य आणि केंद्रित सरावाने आपण आपल्या मेंदूला अधिक कार्यक्षम बनवतो आणि त्यामुळे कोणतंही कौशल्य जास्त चांगलं, जास्त खोलवर आत्मसात करता येतं. हाच खरा टॅलेंट कोड आहे.
वा, म्हणजे सराव फक्त सवय लावत नाही, तर तो आपल्या मेंदूची अक्षरशः संरचना बदलतो.
पण मग मॅथ्यू सईद यांचं उदाहरण आठवतंय. बाउन्स पुस्तकात ते सांगतात की त्यांच्या टेबल टेनिस कारकिर्दीत चांगल्या प्रशिक्षकांचा आणि सोयीसुविधांचा पण मोठा वाटा होता. म्हणजे फक्त एकट्याने केलेला सराव पुरेसा आहे की आजूबाजूची परिस्थिती पण महत्वाची ठरते?
हा मुद्दाही खूप महत्वाचा आहे. सईद यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. सर्वोत्तम परिणाम साधण्यासाठी हेतुपुरस्सर सरावाला योग्य मार्गदर्शनाची आणि पोषक वातावरणाची जोड मिळणं आवश्यक आहे, नक्कीच. पण मूळ मुद्दा हाच राहतो की कौशल्य हे ठरवून मेहनतीने विकसित करता येतं. प्रतिभा हे सर्व काही नाही. पण यासाठी केवळ शारीरिक मेहनत पुरेशी नाही बरं का, मानसिक तयारी पण लागते.
अच्छा, इथेच मग ती कॅरोल ड्वेक यांची माइंडसेटची कल्पना येते का? ती ग्रोथ माइंडसेट वगैरे?
ठरलेलं आहे, ते बदलता येत नाही. त्यामुळे मग असे लोक आव्हानं टाळतात, अपयशाला घाबरतात, नवीन गोष्टी शिकायला जरा कचरतात.
आणि ग्रोथ माइंडसेटवाले ते कसे असतात?
ग्रोथ माइंडसेटचे लोक मानतात की प्रयत्न, सराव आणि योग्य रणनीती वापरली तर कोणतीही क्षमता विकसित करता येते, बुद्धी वाढवता येते. ते आव्हानांना घाबरत नाहीत, उलट शिकण्याची संधी मानतात, चुकांमधून धडा घेतात आणि कोणी टीका केली तर त्याचा उपयोग स्वतःला सुधारण्यासाठी करतात. नवीन काहीही शिकण्यासाठी ही ग्रोथ माइंडसेट असणं अत्यंत म्हणजे अत्यंत गरजेचं आहे.
हे ऐकून मला थॉमस टॉर्मल आठवले. त्यांचं the practising mind पुस्तक आहे ना, ते म्हणतात की आपण अनेकदा फक्त अंतिम निकालावर लक्ष केंद्रित करतो, पास व्हायचंय, जिंकायचंय, पण शिकण्याच्या प्रक्रियेतच आनंद मानायला शिकलं पाहिजे, त्या सरावातच. यामुळे लक्ष टिकून राहतं आणि शिस्त लागते, असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी. आणि हाच धागा पकडून मिहाली सिक्सेंटा मिहाली यांची फ्लो अवस्था पण महत्वाची ठरते. जेव्हा आपण एखाद्या आव्हानात्मक पण आपल्या आवडीच्या कामात इतके रमून जातो की आपल्याला वेळेचं भानच राहत नाही, आजूबाजूला काय चाललं हे कळत नाही, तेव्हा आपण फ्लो अवस्थेत असतो. या अवस्थेत शिकणं खूप सहज आणि आनंददायी होतं आणि आपली सर्जनशीलता, कार्यक्षमता पण वाढते.
या मानसिकतेच्या चर्चेत मला तो जॉनाथन लेवी यांचा मेमरी पिग्मॅलियन इफेक्टचा उल्लेख खूपच रंजक वाटला होता. म्हणजे काय की स्वतःच्या शिकण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवला, जरी तो सुरुवातीला खरा नसला तरी स्मरणशक्ती सुधारते. हे कसं शक्य आहे?
हो, हे खरंच खूप प्रभावी आहे आणि थोडं आश्चर्यकारक पण वाटू शकतं. लेवी स्वतः लहानपणी शिकण्यात मागे होते. त्यांना अटेन्शन डेफिसिट डिसऑर्डर म्हणजे एडीडीचं निदान झालं होतं. पण जेव्हा त्यांनी ठरवलं की ते शिकण्यात चांगले आहेत, म्हणजे त्यांनी स्वतःला तसं सांगायला सुरुवात केली, जरी त्यांना तसं वाटत नसलं तरी, तेव्हा त्यांना जाणवलं की त्यांची स्मरणशक्ती आणि शिकण्याची क्षमता हळूहळू वाढायला लागली. यालाच ते मेमरी पिग्मॅलियन इफेक्ट म्हणतात. थोडक्यात, जसं आपण म्हणतो ना, "Fake it till you make it", तसंच काहीसं, पण आपल्या मेंदूसाठी. तुमचा विश्वास तुमच्या मेंदूला चांगली कामगिरी करण्यासाठी नकळतपणे प्रवृत्त करतो.
अरे वा! म्हणजे ग्रोथ माइंडसेट हा फक्त एक विचार नाहीये, तर तो आपल्या मेंदूवर आणि आपल्या क्षमतेवर थेट परिणाम करू शकतो.
ही मानसिकता आणि सरावाची तयारी असली की मग आपण स्मरणशक्ती आणि जलद वाचन यांसारख्या ठोस कौशल्यांकडे वळू शकतो, बरोबर?
अगदी बरोबर. आणि इथे पुन्हा जॉनथन लेवी यांचं उदाहरण खूप महत्त्वाचं ठरतं. त्यांनी केवळ स्वतःच्या अडचणींवर मात केली नाही, तर स्मरणशक्तीची खास तंत्र म्हणजे मेमॉनिक्स आणि जलद वाचनाच्या पद्धती वापरून सुपर लर्नर अकॅडमी सुरू केली. ते म्हणतात की शिकण्याच्या प्रक्रियेत स्मरणशक्ती हा अगदी पाया आहे, बिल्डिंगचा बेस जसा असतो तसा.
स्मरणशक्तीची तंत्र म्हणजे काय नक्की? ती कशी काम करतात? थोडं सांगाल?
नक्कीच. आपला मेंदू आहे ना, तो काही प्रकारची माहिती जास्त सहज लक्षात ठेवतो. मुख्यत्वे तीन गोष्टी. एक म्हणजे दृश्य, व्हिज्युअल. शब्दांपेक्षा चित्र, प्रतिमा किंवा अगदी विचित्र, मजेदार कल्पना जास्त लक्षात राहतात. दुसरं, जोडणी, कनेक्शन. नवीन माहितीला आपण आधीच माहीत असलेल्या किंवा भावनिकदृष्ट्या महत्त्वाच्या गोष्टींशी जोडलं की नाही, की ती जास्त टिकून राहते. आणि तिसरं, स्थान, लोकेशन. मेंदूला जागा आणि त्यांचा क्रम लक्षात ठेवायला खूप आवडतं. याच तत्वावर मेमरी पॅलेस किंवा स्मृती महाल हे तंत्र आधारित आहे.
मेमरी पॅलेस हे ऐकायला एकदम भारी वाटतंय, एखाद्या गुप्तहेर कथेसारखं. कसं करतात हे? थोडं सोपं करून सांगाल का?
हो, नक्कीच. गुप्तहेर कथा नाहीये, सोपं आहे. कल्पना करा तुमच्या अगदी ओळखीच्या जागेची. तुमचं घर असेल, कॉलेजचा रस्ता किंवा ऑफिस, कोणतीही जागा चालेल. आता समजा तुम्हाला 10 गोष्टी क्रमाने लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्ही काय करायचं? त्या प्रत्येक गोष्टीला त्या जागेतील एका विशिष्ट ठिकाणी, उदाहरणार्थ दाराजवळ, मग पुढचं टेबलवर, मग खिडकीत, असं ठेवल्याची कल्पना करायची. जरा विचित्र, गमतीशीर कल्पना केली तर अजून चांगलं. जेव्हा तुम्हाला त्या गोष्टी आठवायच्या असतील, तेव्हा तुम्ही फक्त त्या जागेतून मनातल्या मनात एक फेरफटका मारायचा. कारण ती जागा आणि तिथला क्रम आपल्या मेंदूला नैसर्गिकरित्या लक्षात राहतो. त्यामुळे त्या जागेवर ठेवलेल्या गोष्टीही क्रमाने आठवतात.
अरे वा, कमाल आहे. आता मला कळतंय की माझी किराणा मालाची यादी मी माझ्या लहानपणीच्या घराच्या वेगवेगळ्या खोल्यांमध्ये ठेवली तर कदाचित विसरणार नाही. दूध दाराजवळ, अंडी सोफ्यावर, हे प्रभावी वाटतंय, पण थोडं विनोदीही आहे खरंच.
नक्कीच. विनोदी किंवा विचित्र कल्पना जास्त लक्षात राहतात. आणि याचा उपयोग केवळ खरेदीच्या यादीसाठी नाही, तर लोकांची नावं आणि चेहरे लक्षात ठेवायला, भाषांचे नवीन शब्द, वैज्ञानिक संकल्पना, भाषणाचे मुद्दे अशा अनेक क्लिष्ट गोष्टींसाठी करता येतो. आता समजा स्मरणशक्तीचा पाया पक्का झाला की मग जलद वाचनाकडे वळूया.
हो, कारण अनेकांना वाटतं की पटापट पानं उलटली म्हणजे झालं जलद वाचन. पण लेवी म्हणतात तसं स्मरणशक्ती चांगली नसेल तर इतक्या वेगाने वाचून काय उपयोग, डोक्यात काहीच शिरणार नाही.
अगदी बरोबर मुद्दा आहे. केवळ वेग महत्वाचा नाही, तर आकलन म्हणजे कॉम्प्रिहेन्शन आणि स्मरणशक्ती हे जलद वाचनाचे अविभाज्य भाग आहेत.
काही तंत्र आहेत, जसं Speed Reading with the Right Brain या पुस्तकात सांगितलंय, ती मनातल्या मनात शब्द उच्चारण्याची सवय कमी करण्यावर भर देतात. त्याला सबवोकलायझेशन म्हणतात आणि व्हिज्युअलायझेशनवर, म्हणजे वाचताना चित्र डोळ्यासमोर आणण्यावर भर देतात. कारण आपण जेवढ्या वेगाने वाचतो त्यापेक्षा जास्त वेगाने विचार करू शकतो.
सबव्होकलायझेशन म्हणजे आपण वाचताना नकळतपणे मनातल्या मनात ते शब्द बोलतो, ती सवय का?
हो, बरोबर. ही सवय आपल्याला लहानपणी वाचायला शिकताना लागते आणि ती नकळतपणे आपल्या वाचनाचा वेग मर्यादित करते. जलद वाचनाची काही तंत्र ही सवय कमी करायला किंवा नियंत्रित करायला शिकवतात. याशिवाय बोडीन सेंटरसारख्या संस्था स्किमिंग, म्हणजे मजकुरावरून वेगाने नजर फिरवून मुख्य कल्पना काय आहे ते समजून घेणे, आणि स्कॅनिंग, म्हणजे फक्त विशिष्ट शब्द किंवा माहिती शोधणे, या युक्त्या पण सुचवतात. गरजेनुसार वापरायच्या.
आणि मी वाचलं होतं की अँथनी मेटिवियर यांचं मत थोडं वेगळं आहे. ते म्हणतात, जलद वाचनासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचा शब्दसंग्रह वाढवणं. कारण अनोळखी शब्द आले की आपला वेग अडखळतो, थांबावं लागतं. हे अगदी पटण्यासारखं आहे.
निश्चितच. मेटिवियर यांचं म्हणणंही महत्त्वाचं आहे. शब्दसंग्रह चांगला असेल तर वाचन ओघवतं होतं. ते लेवींच्या कामाची शिफारस यासाठी करतात कारण लेवी वाचनाला स्मरणशक्ती तंत्रांशी जोडतात, जे खूप महत्त्वाचं आहे. पण या सगळ्यातला सर्वात महत्त्वाचा नियम किंवा तत्व म्हणजे वाचनाचा वेग हा तुम्ही काय वाचत आहात यावर अवलंबून हवा. प्रत्येक गोष्ट एकाच वेगाने वाचायची नसते.
अच्छा, म्हणजे कधी वेग कमी करायचा आणि कधी वाढवायचा हे पण ठरवावं लागतं.
अगदी. समजा तुम्ही काहीतरी अगदी नवीन शिकत आहात किंवा एखादा तांत्रिक किंवा खूप क्लिष्ट मजकूर वाचत आहात, अमूर्त कल्पना समजून घेताय किंवा जिथे तुम्हाला खूप तपशील लक्षात ठेवायचा आहे, तिथे वेग कमी करून समजून घेऊन वाचणं गरजेचं आहे. पण जिथे माहिती सोपी आहे, खूप उदाहरणं दिली आहेत जी तुम्हाला कळली आहेत किंवा आधीच माहीत असलेल्या गोष्टींचा जरा जास्त स्पष्टीकरण दिलंय, तिथे तुम्ही नक्कीच वेग वाढवू शकता. उगाच वेळ घालवायची गरज नाही.
हे खरंच खूप उपयुक्त आहे. म्हणजे केवळ तंत्र शिकून फायदा नाही, तर ती कुठे आणि कशी वापरायची हे कळायला हवं. स्मार्ट वर्क करायला हवं. या सगळ्याला चांगल्या सवयी आणि एका योग्य प्रक्रियेची जोड लागते, नाही का?
अगदी. कोणतंही मोठं कौशल्य शिकताना ते आधी छोट्या भागांमध्ये विभागणं, डिकन्स्ट्रक्शन, महत्वाचं आहे. मग प्रत्येक भागाचा तो हेतू पुरस्कार सराव, डिलिबरेट प्रॅक्टिस करणं, म्हणजे परत तेच, केवळ तास मोजायचे नाहीत तर जाणीवपूर्वक चुका शोधून त्या सुधारण्यावर भर द्यायचा. आणि मग तिसरं म्हणजे तज्ज्ञांकडून किंवा आपल्या अनुभवातून प्रतिक्रिया घेणं, फीडबॅक घेणं. चूक काय होतं हे कळायला हवं. यामुळेच तो जो 10,000 तास सराव केल्याने यश मिळतं हा नियम आहे ना, तो आता थोडा अपूर्ण वाटतो.
केवळ तास नाही, तर सरावाची गुणवत्ता जास्त महत्वाची आहे.
आणि या चांगल्या सवयी लावण्यासाठी जेम्स क्लिअर यांचं ॲटॉमिक हॅबिट्स पुस्तक खूपच लोकप्रिय आहे आणि मदत पण करतं, नाही का? ते सांगतात की मोठे बदल एकदम होत नाहीत, तर छोट्या छोट्या सातत्यपूर्ण सवयींमधून घडतात.
हो, क्लेरीने खूप सोप्या आणि व्यवहारिक पद्धती सांगितल्या आहेत, सवयी कशा लावायच्या आणि वाईट कशा मोडायच्या याबद्दल. आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे मेटा लर्निंग. हा शब्द महत्वाचा आहे. मेटा लर्निंग म्हणजे काय, तर शिकायला शिकणे, learning how to learn. Jonathan Levy म्हणतात की ही आजच्या काळातली सर्वात म्हणजे सर्वात महत्वाची कला आहे. The only skill that matters असं ते म्हणतात. यात मग योग्य मानसिकता, स्मरणशक्तीची तंत्र, प्रभावी वाचन आणि ही सगळी शिकण्याची प्रक्रिया समजून घेणं या सगळ्यांचा समावेश होतो.
शिकण्याच्या प्रक्रियेबद्दल बोलायचं झाल्यास बेनेडिक्ट केरी यांनी how we लर्नमध्ये काही पारंपरिक नसलेल्या पण प्रभावी पद्धती सांगितल्यात असं ऐकलंय, जसं की स्पेस रेपिटिशन आणि इंटरलिव्हिंग. ह्या काय आहेत नक्की?
हो, या खूप इंटरेस्टिंग पद्धती आहेत. स्पेस्ड रिपिटेशन म्हणजे कोणतीही माहिती एकदम घोकंपट्टी करून पाठ करण्याऐवजी ठराविक वाढत जाणाऱ्या अंतराने तिची उजळणी करणे. उदाहरणार्थ, आज वाचलेली गोष्ट उद्या एकदा बघा, मग 3 दिवसांनी, मग आठवड्याभराने परत बघा. यामुळे होतं काय की मेंदूला ती माहिती आठवण्यासाठी प्रत्येक वेळी थोडे जास्त कष्ट घ्यावे लागतात आणि त्यामुळे ती जास्त चांगली दीर्घकाळ स्मरणात राहते. आपल्या विसरण्याचा कर्वला आपण हरवतो.
अच्छा, म्हणजे सतत रट्टा मारण्यापेक्षा हे चांगलं. आणि इंटरलिव्हिंग म्हणजे?
इंटरलिव्हिंग म्हणजे एकाच वेळी एकाच विषयाचे किंवा एकाच प्रकारचे सगळे प्रश्न सोडवण्याऐवजी वेगवेगळ्या प्रकारच्या किंवा वेगवेगळ्या विषयांच्या प्रश्नांचा मिक्स करून सराव करणे. समजा गणितात तुम्ही बीजगणित करत असाल, तर एकाच सूत्रावरचे 20 प्रश्न करण्याऐवजी वेगवेगळ्या सूत्रांवरचे किंवा भूमितीचे मिक्स प्रश्न सोडवणे. यामुळे मेंदूला प्रत्येक वेळी अरे, इथे कोणती पद्धत वापरायची हा विचार करावा लागतो. यामुळे संकल्पना जास्त पक्क्या होतात. फक्त एकाच मार्गाने विचार करण्याची सवय लागत नाही.
या तर आपल्या नेहमीच्या अभ्यास पद्धतींपेक्षा खूप वेगळ्या वाटतात. आपण तर एका वेळी एकच धडा करतो सहसा.
हो, पण संशोधन सांगतं की या पद्धती जास्त प्रभावी आहेत. आणि हे शक्य होतं कारण आपला मेंदू हा न्यूरोप्लास्टिक आहे. म्हणजे काय, तर तो सतत बदलू शकतो, नवीन गोष्टी शिकू शकतो, अनुभवानुसार स्वतःला जुळवून घेऊ शकतो. तो काही दगडासारखा फिक्स नाहीये. Train Your Mind, Change Your Brain किंवा the power of neuroplasticity सारखी पुस्तकं सांगतात की ध्यान, मेडिटेशन आणि माइंडफुलनेस सारख्या गोष्टींनीसुद्धा मेंदूमध्ये सकारात्मक बदल घडवता येतात, ज्यामुळे शिकण्याची क्षमता वाढू शकते.
या सगळ्यासाठी लक्ष केंद्रित करणं आणि कामांना प्राथमिकता ठरवणं पण खूप महत्वाचं असेल, नाही का? आजकाल लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी इतक्या वाढल्या आहेत, मोबाईल, सोशल मीडिया.
नक्कीच. कॅल न्यूपोर्ट यांचं डीप वर्क हे पुस्तक याचबद्दल आहे. एखाद्या कामावर खोलवर विचलित न होता लक्ष केंद्रित करण्याचं महत्त्व ते सांगतात.
विचलित करणाऱ्या गोष्टी जाणीवपूर्वक टाळणे आणि ब्रायन ट्रेसींच्या ईट that frog या कल्पनेनुसार दिवसातलं सर्वात महत्त्वाचं किंवा अवघड काम सगळ्यात आधी करणे किंवा पॅरेटोचा 80-20 नियम, म्हणजे ज्या 20% कामामधून 80% परिणाम मिळतात त्या महत्त्वाच्या कामांवर लक्ष केंद्रित करणे. या सवयी शिकण्याची प्रक्रिया खूप कार्यक्षम बनवतात.
आणि शेवटी आपण परत जोनाथन लेविनच्या त्या बी do have माइंडसेटकडे येतो. हे मला खूपच महत्वाचं वाटलं. केवळ माहिती मिळवणे, have the knowledge, पुरेसं नाहीये, तर ती वापरून काहीतरी करणे, do the action, महत्वाचं आहे, ज्यामुळे तुम्ही तसे बनता, बी that person. हे खूप शक्तिशाली वाटतंय.
हो, अगदी. त्यांनी स्वतःचं उदाहरण दिलं होतं की जेव्हा त्यांनी सकाळी व्यायाम करायला सुरुवात केली, तेव्हा काही काळातच त्यांना आतून मी सकाळी व्यायाम करणारा व्यक्ती आहे असं वाटायला लागलं. ही ओळख कृतीतून बदलते. मानसशास्त्रात याला सिग्नलिंग असेही म्हणतात. तुमची कृती तुमच्या मेंदूला आणि स्वतःला सिग्नल देते की तुम्ही कोण आहात आणि मग ती गोष्ट करणं सोपं होतं, कारण ती तुमच्या ओळखीचा भाग बनते.
म्हणजे केवळ इच्छा असून चालत नाही, कृती केली की हळूहळू ओळख बदलते आणि मग ती गोष्ट करणं जास्त नैसर्गिक वाटायला लागतं. हे खरंच विचार करायला लावणार आहे. हे सगळे शिकण्यासाठी काही चांगली साधनं किंवा मार्ग कोणते आहेत सध्या? पुस्तकं तर आपण बरीच बघितली.
हो, आजकाल अनेक उत्तम पर्याय उपलब्ध आहेत. जसं आपण जॉनॅथन लेविंगबद्दल बोललो, त्यांची सुपर लर्नर अकॅडमी हे ऑनलाईन कोर्सेसचे एक चांगलं उदाहरण आहे. त्यांनी थिंकफिक सारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करून एक यशस्वी कोर्स तयार केला. पण त्यांचं यश केवळ चांगल्या माहितीमुळे नाही, तर त्यांनी मार्केट रिसर्च केलं, कंटेंट मार्केटिंगसाठी ब्लॉग, पॉडकास्ट वापरले आणि विद्यार्थ्यांना शिकताना मदत व्हावी म्हणून worksheets, Facebook community support, automated emails अशा गोष्टींचाही नीट वापर केला आहे. एक पूर्ण पॅकेज दिलंय.
म्हणजे केवळ कंटेंट चांगला असून चालत नाही, तर तो कसा सादर केला जातो आणि शिकण्याचा संपूर्ण अनुभव कसा दिला जातो हेही तितकंच महत्वाचं आहे.
अगदी. याशिवाय लर्निंग how to learn नावाचं एक अतिशय लोकप्रिय ऑनलाईन कोर्स आहे, कोर्सेरावर भौतिक, आणि त्याचं पुस्तकही आहे, ते पण खूप उपयोगी आहे. आणि अर्थातच आपण ज्या पुस्तकांचा आज उल्लेख केला, The Practice of Practice, Atomic Habits, Mindset, Deep Work, ही सगळीसुद्धा उत्तम संसाधने आहेत.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून असं दिसतंय की नवीन कौशल्य शिकणं हे एक शास्त्र आहे आणि कला पण आहे. दोन्हींचं मिश्रण आहे. यात योग्य मानसिकता लागते, प्रभावी तंत्रज्ञान माहीत हवं, सातत्यपूर्ण आणि मुख्य म्हणजे हेतू पुरस्कार सराव लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिकण्याची प्रक्रिया स्वतः कशी काम करते याची एक चांगली समज असणं गरजेचं आहे.
बरोबर. प्रतिभा ही कदाचित फक्त एक सुरुवात असू शकते, एक ठिणगी. पण खरी प्रगती ही जाणीवपूर्वक केलेल्या प्रयत्नांतूनच साधता येते. स्मरणशक्ती वाढवण्याची ती मेमरी पॅलेस सारखी तंत्र, वाचनाचा वेग आणि आकलन सुधारण्याचे मार्ग, चांगल्या सवयी कशा लावायच्या आणि टिकवायच्या याचे उपाय आणि आपल्या मेंदूच्या या प्रचंड क्षमतेचा योग्य वापर कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
तो मेमरी पिग्मेलियन इफेक्ट, म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याचा परिणाम, आणि तो बी do have दृष्टिकोन, हे खरोखरच लक्षात ठेवण्यासारखे आहेत. स्वतःवरचा विश्वास आणि कृतीतून बदलणारी आपली ओळख या कल्पना खूप शक्तिशाली आहेत.
आणि जसं जोनाथन लेवी म्हणाले होते, आणि हे खूप महत्त्वाचं वाक्य आहे, की केवळ काही तथ्ये लक्षात ठेवण्याची क्षमता आणि त्या विषयावर स्वतंत्रपणे नवीन पद्धतीने विचार करण्याची क्षमता यात खूप फरक आहे. आपलं अंतिम ध्येय केवळ माहिती गोळा करणं किंवा लक्षात ठेवणं हे नसावं, तर तिचा वापर करून विचार करणं, विश्लेषण करणं आणि काहीतरी नवीन निर्माण करणं हे असायला हवं.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय माझ्या. आपण आयुष्यात अनेक वेगवेगळी कौशल्य शिकतो. कुणी भाषा शिकतं, कुणी संगीत, खेळ, नोकरीसाठी लागणाऱ्या गोष्टी, कितीतरी काही. पण शिकण्याची कला, the art of learning, ही स्वतःची एक मूलभूत पायाभूत कला आहे हे आपण किती गांभीर्याने घेतो? ह्या कलेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी आपण किती वेळ आणि प्रयत्न देतो? कदाचित हीच ती एकमेव कला आहे जी आपल्याला इतर सर्व कला आणि कौशल्य अधिक चांगल्या प्रकारे, अधिक वेगाने शिकायला मदत करू शकते. यावर नक्कीच विचार करायला हवा असं मला वाटतं.